नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. केंद्र सरकारचा पीक विमा योजनेत मोठा बदल होणार आहे. आता शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये नुकसान भरपाई ही आपल्याला वजा करून मिळणार आहे. म्हणजेच पहिलीची नुकसान भरपाई आपल्याला ही प्रति हेक्टरी वजा करून मिळणार आहे. पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात मोठा बदल होणार आहे आणि व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. आता शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळणार आहे, परंतु पहिलीची रक्कम वजा करता आणि प्रति हेक्टरी रक्कम वजा करता अशी मोठा बदल करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने पीक विमा योजनेत मोठा बदल केला आहे. नुकसान नुसार त्यानुसार शेतकऱ्यांना आता जास्त नुकसान भरपाई मिळणार आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या निकषात केंद्र सरकारने मोठे बदल केले आहेत. त्यामुळे खरीप 2023मध्ये 1.75 कोटी शेतकऱ्यांचा पीक विमा प्रस्तावांची छाननी नव्या निकषानुसार करण्याचे आदेश राज्यातील 9 विमा कंपन्यांना देण्यात आले आहेत. विभागातील उच्चपदस्थ सूत्रांनी सांगितले की गेल्या हंगामात 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. त्यामुळे योजनेत सहभागी झालेल्या 9 विमा कंपन्यांना 8,000 कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळणार आहे. या कंपन्यांनी राज्यातील शेतकऱ्यांना पिकाची तब्बल 54,000 कोटी रुपयांची विमा संरक्षण दिलेले आहे. खरीप 2023मधील पीक विमाधारक शेतकऱ्यांना अद्याप पीक विमा मिळालेला नाही. केंद्र शासनाने विमा योजना निकष बदलताच आता विमा कंपन्या सक्रिय झाल्या होत्या आणि नवे सूत्र किचकट असले तरी शेतकऱ्यांना फायद्याचे आहे. या सूत्रानुसार शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश केंद्राने दिलेले आहे. त्यानुसार लवकरच पीक विमा दावे अंतिम होतील व केंद्राच्या मंजुरीनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम जमा होण्याची सुरुवात होणार आहे. निकषानुसार नुकसान भरपाई ही कशी मिळणार आहे? उदाहरणार्थ सोयाबीन पीक घेतले असून त्याची विमा संरक्षण रक्कम प्रति हेक्टरी 50,000 रुपये गृहीत धरली आहे. भरपाईचा तपशील पूर्वीची पद्धत नवी पद्धत प्रतिकूल हवामानामुळे पेरणी व न करता या घटकातील दिली जाणारी नुकसान भरपाई 12,000 रुपये 12,500 रुपये आहे. हा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीमध्ये उत्पादन 60% अपेक्षित धरून दिला जाणारा 25% अग्रमी पीक विमा हा 50,000 रुपयाचा 60% व या 60%च्या 25% 7,500 रुपये अग्रमी धरला जातो. नैसर्गिक आपत्तीमुळे 50% नुकसान झाल्यास दिली जाणारी भरपाई 50,000 रुपयांच्या 50% म्हणजे 25,000 रुपये, तर 17,500 रुपये. आधी दिलेली 7,500 रुपये म्हणजेच 25,000. 25,000 रुपयातून वजा केल्यानंतर येणारी ही रक्कम 21,250 रुपये. आधी दिलेली रक्कम आहे 7,500 रुपयांची रक्कम आता 50,000 रुपयातून वजा केली तर वजा होता जाता येणाऱ्या 42,500 रुपयातून 50% गृहीत धरून ही रक्कम काढली आहे. पश्चात नुकसान भरपाई 50% असल्यास म्हणजेच मिळणारी भरपाई ही 50,000 रुपयाच्या 50% म्हणजे 25,000 रुपये शून्य भरपाई मिळत होती, कारण 7,500 आणि 17,500 अशी 25,000 रुपये आधीच दिले असायचे. 1,625 रुपये मिळतील, कारण आधी दिलेली 7,500 रुपयांची रक्कम कधी अधिक 21,250 रुपये असे 28,750 रुपये इतका शेतकऱ्यांना दिलेले असतील. हेच 28,750 रुपये आता 50,000तून वजा केले जातील. वजा जाता येणाऱ्या 21,250 रुपयाचा 50% गृहीत धरून ही रक्कम काढली आहे. आपली प्रयोगावरती आधारित नुकसान भरपाई 10% असल्यास मिळणारी भरपाई 50,000 रुपयाच्या 10% गृहीत धरून 5,000 रुपये रक्कम काढली आहे. शून्य भरपाई मिळत होती कारण 25,000 रुपये आधीच दिले असायचे. शून्य भरपाई मिळत होती कारण मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीमुळे आधीच 25% म्हणजेच 7,500 रुपये दिलेले असतात. एकूण मिळणारी प्रति हेक्टरी नुकसान भरपाई 25,000 म्हणजेच 39,375 रुपये इतकी मिळणार. सो I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.